सकाळी धुक्याचा आनंद घेत आम्ही निघालो होतो प्रचितीगडकडे. जंगलातून रस्ता होता, घातली तशीच गाडी आणि पोहोचलो प्रचितगडच्या पायथ्याशी. तर तिथे आम्ही ट्रेकिंग चालू केली. ट्रेकिंग हार्ड होते, कारण की जंगलाचा रस्ता खूप जास्त लांबीचा होता. तर किल्ला तसा नॉर्मली हार्डच होता. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलो होतो गडाच्या बुरुजाजवळ. तर हे बघू शकता की बुरुजाची अवस्था कशी होती. तर तिथे पहिल्यांदा पोहोचल्यानंतर आम्ही भैरवी मातेचं दर्शन घेतलं. तर त्यानंतर आमचे टीम मेंबर होते, तिथे पाण्याचं टाकं होतं, पिण्याचं पाणी होतं, ते आम्हाला माहिती देत होते. त्यानंतर मित्रांसोबत घेतला सुक्या भेळेचा आनंद. हा फक्त गडावरतीच आपल्याला बघायला भेटतो. तर मित्रांनो, आम्ही खाली उतरलो होतो. आमचे खाली काही मेंबर राहिले होते, त्यांना पाणी देण्यासाठी जात होतो. तर आम्ही वरती आल्यानंतर गड संवर्धनाचं काम चालू केलं होतं आमच्या टीमनं. तर तुम्ही बघू शकता की आम्ही सर्वात पहिल्यांदा गडाच्या महादरवाजाचं काम चालू केलं होतं. त्यानंतर सनसेट अप्रतिम होता आणि ही जी मॉर्निंग होती ती खरंच इतकी भारी होती. त्यानंतर मी सूर्योदयाची वाट पाहत होतो. तर मित्रांनो, गडावरील तुम्ही वाऱ्याचा वेग बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, आम्ही महादरवाजात पूजा केली आणि मित्रांनो, सव्वीस जानेवारी असल्यामुळे आम्ही सव्वीस जानेवारी तिथं साजरी केली. तर मित्रांनो, भैरवी मातेच्या मंदिरात सुद्धा आम्ही स्वच्छता केली होती. त्यानंतर गडाने मोकळा श्वास घेतला होता. आम्हाला आजोबा भेटले होते, एकोणसाठ वय होतं तरी सुद्धा त्यांनी हार मानली नव्हती. त्यांनी सुद्धा गडाची ट्रेकिंग केली होती.